रामकृष्ण हरी मित्रांनो. मित्रांनो, हे पहा आपल्याकडे आपण SRT पद्धतीने हे एक 1.25 एकरचा प्लॉट आहे आणि हे आपलं दुसरं वर्ष आहे. तरी आपण काल याच्यावरती टोकन यंत्राच्या साहाय्याने टोकन केलेलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचा आपला प्लॉट आहे हा. हे पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण बेडवरती टोकन केलेलं आहे. दोन काकऱ्या केलेल्या आहेत. हा 4 फुटावरती बेड आहे आणि या प्रकारे आपण एक 8 इंचावरती टोकन केलेलं आहे. आणि या क्षेत्रामध्ये मित्रांनो आत्तापर्यंत आपण याच्यावरती मित्रांनो आत्तापर्यंत आपण न पाळी घातलेली आहे, ना खुरपणी केलेली आहे, ना ट्रॅक्टरचं कुठली मशागत केलेली आहे. हे पूर्ण गेल्या वर्षी आपण बेड पाडलेले आहेत. त्यावरती फक्त काय केलेलं आहे आपण, मध्ये एक सुरुवातीचा पाऊस पडला त्यावेळेस यामध्ये <clears throat> गवत उगवलेलं होतं. तर आपण ग्लायफोसेट मारून हे गवत पण पूर्णपणे अशा प्रकारे मेलेलं आहे. आणि आता हे जे बारीक गवत दिसत आहे त्याला पण आपण थोडी सोयाबीन आपली वरी आल्याच्यानंतर सोयाबीनमध्ये जे तणनाशक असते ते मारणार आहोत. आणि मित्रांनो, गेल्या वर्षी आपल्याला <clears throat> या 1.25 एकर क्षेत्रामध्ये असा रिझल्ट आलेला आहे सोयाबीनचा की याच्यामध्ये आपल्याला या 1.25 एकरमध्ये 28 कट्टे सोयाबीन झालेले आहे. एक 15 क्विंटलचा ॲव्हरेज आलेला आहे आपल्याला. त्यामुळे आपण एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो ही, म्हणजे कष्ट एकदम कमी. आणि हे जे गवत आहे या गवतामध्ये आपण जे रासायनिक खत टाकतो, जे घटक आहेत हे नैसर्गिकरित्या ह्या गवतामध्ये पूर्णपणे सर्व घटक असतात. त्यामुळे हे गवत जागेवरती कुजवणं महत्त्वाचं आहे. आणि ते कुजवल्याच्यानंतर <clears throat> आपल्या जमिनीमध्ये जे मित्रकिडे आहेत, जे आपले गांडूळ आहेत, या गांडुळांची संख्या पण मित्रांनो भरपूर झालेली आहे आपल्या शेतामध्ये. तरी पण अशा प्रकारे आपण मित्रांनो काल टोकन केलेलं आहे. आणि आता आपली सोयाबीन उगवल्याच्या नंतर एक व्हिडिओ आपण टाकणार आहोत मित्रांनो. तरी पण जर आपल्याला जर सोयाबीनमध्ये कुठलं तणनाशक चालतं हे जर माहिती असेल तर मित्रांनो आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण कृपया सांगावे ही विनंती आहे आपल्याला. <clears throat> हे पहा मित्रांनो, हे अशा प्रकारे टोकन केलेलं आहे आपण. आणि मित्रांनो सध्या काय पाऊस एक 5-6 दिवस झालं पाऊस नाही, पावसात खंड पडलेला आहे, तरी पण हे बेड पहा एकदम वल धरून आहेत बेड. हे पहा इथं, हे पहा, हे बघा लगेच ओलं लागतंय. म्हणजे बेडचा फायदा आणखी एक आहे किंवा बेड एक वेळेस ओला झाला की लवकर तो वाळत नाही. आता इतर हे पहा मित्रांनो, आता हे साईडला लागूनच प्लॉट आहे. हे पहा, हे ढेकळं पण जिरलेलं नाहीत, कसं दिसतंय हे ढेकळं एकदम. हे पहा मित्रांनो, हे ढेकळं हे काय, हे ढेकळं बी जिरलेलं नाहीत मित्रांनो. आणि इकडे पहा, वल एकदम नंबर 1 झालेली आहे. त्यामुळे याचा हा पण फायदा आहे किंवा पीक लवकर तुमचं ताणावरती येत नाही आणि रान भुसभुशीत होत आहे, त्यामुळे वल धरून राहत आहे. ठीक आहे, रामकृष्ण हरी मित्रांनो.